तर ठाकरे बंधू एकत्र येताच महिला मनसैनिकांना अश्रू अनावर झाले. दोन्ही भाऊ एकत्र यावे ही इच्छा होती असं मनसैनिकांनी म्हटलंय. तर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येताच महिला मनसैनिकांना अश्रू अनावर झाले. ज्यावेळेस हे दोन्ही ठाकरे व्यासपीठावर एकत्र आले त्यावेळेस अनेकांना अश्रू अनावर झाले.
डोम सभागृहातल्या पूर्ण लाईट्स बंद झाल्या. तिथे जमलेल्या सर्व मराठी प्रेमींनी आपल्या मोबाईलच्या ज्या बॅटरीज आहेत, टॉर्च आहेत, त्या सुरू केल्या आणि मंचाच्या एका बाजूने राज ठाकरे यांची एंट्री झाली, दुसऱ्या बाजूने उद्धव ठाकरे आले. दोघा भावांनी एकमेकांना आलिंगन दिलं आणि त्यावेळी मनसेची एक कार्यकर्ता आहे, तिच्या डोळ्यामध्ये अश्रू होते. अगदी स्पष्ट शब्दात बोलायचं तर ढसाढसा ती महिला रडताना. आपल्यासोबत रेश्मा नारायणकर आहे. काय भावना होत्या? कारण खूप रडत होतात तुम्ही आणि भावना अनावर झाल्या होत्या, का असं झालं?
ॲक्च्युली मनामध्ये जे होतं ते मला हवं होतं, जे मी आज पाहिलं आणि आम्हाला हेच हवं होतं की दोघं भाऊ एकत्र यावं. कोणाला असं वाटत नव्हतं. पण मी एवढं सांगू इच्छिते की आमची अस्मिता आज त्यांच्या हातात आहे. आज त्यांच्यामुळे आज आम्ही इथपर्यंत आहोत. आमची मराठी भाषा, आम्ही मराठी आहोत. आमचं जे काही सर्व काही म्हणलं तर सर्व काही त्यात आलं. सर्व राज ठाकरे साहेब आजपर्यंत बघत आलेत आणि उद्धव साहेब ठाकरे, ह्या दोघं भाऊ एकत्र येऊन मराठी भाषा आणि मराठी,
काय काय भावनिक क्षण होता जेव्हा राज ठाकरे आले होते, आलिंगन दिलं त्यावेळी नक्की काय मनात? कारण अनेक वेगळं झालेलं बघितले, अनेक वाद बघितले, आरोप प्रत्यारोप बघितले, त्यावेळी नक्की काय?
कारण असं एक साहेब आहेत, राजसाहेब, त्यांनी आमच्यासाठी खूप काय केलेलं आहे आणि खूप लढलेत ते आमच्यासाठी. ज्या ज्या गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत ते म्हणजे डोळ्यासमोर आले होते. तेव्हा मी म्हटलं की आज एक दिवस त्यांना द्यावा आणि आज मी इथे आले आणि खरंच मला त्यांना बघितलं ना, मन माझं भरून आलं.
कॅमेरा सिद्धांत सोबत पंकज दळवी, Jai Maharashtra News, Mumbai.